साठी सरकारला आमचं मागणं आहे की पहिल्यांदा या देशा महाराष्ट्रामध्ये दे खास करून जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये पहिल्यांदा जे जन आपलं जनगणना होणार आहे ती जनगणना जातीनिहाय करा कारण आजची परिस्थिती आपण लक्षात घ्या या इथे महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ओबीसी म्हटला जातोय त्यानंतर तेरा टक्के एस सी आपण म्हणू आणि सात टक्के एस टी म्हणजे जवळजवळ बहात्तर टक्के ते झाले त्यानंतर वीस टक्के पंधरा ते वीस टक्के मुस्लिम असतील तर ब्याण्णव टक्के झाले मग मराठा समाज कुठे गेला तर त्यामुळे हे जे काही प्रकरण आहे हे एवढं किचकट आहे की या इथं प्रॉपरली जनगणना झाल्याशिवाय प्रत्येक जातीची या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या लोकसंख्या कळणार आहे आणि ती लोकसंख्या योग्य पद्धत कळल्याशिवाय त्या त्या जातीला किती रिझर्वेशन द्यावं हे इथे म्हणजे सरकारला सुद्धा त्याच्यावरती योग्य निर्णय घेता येणार नाही ना। आणि त्यामुळं आमची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जी आता याच्या पुढे जनगणना होईल त्या जनगणनेमध्ये जातीनिहाय त्यांची नोंद करण्यात यावी जेणेकरून या ज्या आरक्षित जाती आहेत त्या जातीचं पर्सेंटेज किती आहे हे कळल्यानुसार मग त्या पद्धतीने ते आरक्षण देण्यात यावं अशी सरकारकडे आमची मागणी आहे आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रामधला या मराठावर विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीचा जो काही आज वाद चालला आहे त्याच्यातून एक जी सामाजिक वीण आहे ती कुठेही तिला बाधा येऊ नये यासाठी सरकारनं अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रयत्न करावा आणि या प्रश्नामध्ये दोन्ही समाजानं अत्यंत चांगल्या पद्धतीने हॅन्डल करावं अशी आमची अपेक्षा आहे तर खास करून मी एक पाहिलं की विदर्भामधला असणारा जो मराठा समाज आहे त्याने कुंभी मराठा लावल्यामुळं त्यांना या विदर्भामध्ये मंड ओबीसीच्या सर्व सवलती मिळतात खास करून पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा याच्यामध्येच हा प्रश्न निर्माण झालेला की तिथे फक्त मराठा असं नोंदी झालेल्या असल्यामुळं त्यांना या सवलती मिळत नाही आणि हा प्रश्न जर खऱ्या अर्थानं या लोकसंख्ये म्हणजे जातीनिय जनगणना झाली तर हा प्रश्न सहज सुटण्यासारखा आहे असं आमचं मत आहे तर या आणि अशा अनेक प्रश्नावरती आपल्या सर्व कोणाला काही प्रश्न विचारायचे आपण तर आपण एक लक्षात घ्या की कि, किती मोठा पक्ष असला बी जे पी असो काँग्रेस असो ते सुद्धा युतीचं राजकारण करतात परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं एकला चरुरी धोरण आहे त्यामुळे कार्यकर्त्याने आज अनेक वर्ष तो उपेक्षित आहे अब्कोला सोडला तर आणि आज कार्यकर्त्याची एवढी वाईट परिस्थिती आहे मी पाहतो आंबेडकर चळवीमध्ये आणि त्यामुळे कुठेतरी त्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून ही युती करण्यात आलेली आहे इतर माझ्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला सत्तेमध्ये सहभाग द्यावा अशी मागणी करून ही युती केलेली आहे आणि कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये अत्यंत आज जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची भावना आहे की केलेलं योग्य केलेलं आहे कारण किती वर्ष रस्त्यावरची लढाई लढायची आज त्यांच्या पोटापणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि मी असं समजतो की सैनिक हा पोटावर चालतो तसा कार्यकर्तासुद्धा पोटावर चालतो अतिप्रामाणिक कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत परंतु परिस्थितीच्या नेट्याखाली त्यांना कुठेतरी ते करून ते बदनाम झालेले आहेत की परिस्थिती कार्यकर्ता येऊ नये तुम्ही फरका एकला चलो ही काही परिस्थिती आज बापाची विचारसरणी पोरग अडॉप करत नाही हो वेगळा प्रश्न आहे परंतु आज जी परिस्थिती आहे मी जी परिस्थिती कार्यकर्त्याची पाहतो ती पाहतो म्हणून मी हा घेतलेला निर्णय आपण विचाराची तडजोड देशामध्ये राजकीय युता करतात आता मध्यंतर काळामध्ये मी पाहिला अकोल्या सगळ्या ठिकाणी बी जे पी आणि काँग्रेसची युती झाली त्यामुळे त्याने काँग्रेसने हिंदुत्व घेतलं का तसं नाही होत राजकीय तडजोडी ह्या फक्त बीव अँड टेकच्या ह्याच्यामध्ये होतात विचाराची तडजोड असते त्याच्यामध्ये तुमचे विचार तुमच्याजवळ असतात तुमचं तत्वज्ञान तुमच्याजवळ त्याचं तत्वज्ञांच्याजवळ फक्त हे राजकीय तडजोड असते आणि त्याच्यामुळं त्याच्याशी काही संबंध तु� येत नाही तुम्ही म्हणालात की दीक्षाभूमीचं बाजारीकरण झालेलं आहे हे बाजारीकरण तर बरेच वर्षापासून सुरू आहे पण त्याकडे तुमचं आंबेडकर घरीण्याचं दुर्लक्ष का दुसरा प्रश्न असा आहे की आत्ताच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपण ह्या ज्या सीटसाठी जी आपण पुढे येतात आहे प पुढे निवडणुका आहे ऑक्टोंबर महिन्यापर्यंत तर आताच आपला हा निर्णय आपण का बदलला त्याच्या आधी आपण निर्णय का नाही घेतले जे बाजारीकरण दीक्षाभूमीचं वर्षान वर्ष सुरू होतं लक्षात घ्या या इथे या पद्धतीचं म्हणजे अध्यक्ष समितीचं एक असं केलेलं आहे तिथे एक बंद बंद असं हे केलं करण्यात आले रूम केलेला त्याच्यामध्ये इतरांना बाहेरच्या म्हणजे आंबेडकर कुटुंबियालाय की ते येऊ देत नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे म्हणजे कोणालाही तिथे काही दोन तीन घराणी आहेत तुम्हाला पण माहिती आहे मी नाव घेत नाही त्याने ती त्यांची खाजगी प्रॉपर्टी चालवून दिली आहे त्याच्यामध्ये आंबेडकर कुटुंबियांना सुद्धा आताच कुठेतरी समाज जाणवून घेतो समाजाचा रेटा आहे आणि त्यामुळं त्या रेट्यामुळंच आज थोडासा पुढाकार घेऊन समाजाला एक दिशा देण्याचा मी प्रयत्न करण्याचा करत आहे दुसरं म्हणजे काय म्हणा एक त्यांचं दुसरा एक प्रश्न तुम्ही जो विचारला की आज तुम्ही काय निर्णय घेतला बघा लोकसभा आणि विधानसभेनंतर हा निर्णय घेतला कारण मला आमदार खासदार होण्यापेक्षा कार्यकर्ता सक्षम व्हावा आंबेडकर चळवळ गतिमान व्हावी या दृष्टीकोनातून आज तीन महिने कार्यकर्त्यांना मिळालेले आहेत कारण हा आमचा निर्णय आम्ही मे मध्ये घेतला होता जूनमध्ये अनाऊन्स झालेला आहे आणि कार्यकर्त्याला आता दोन तीन महिने दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक एकंदरीत चर्चा मनोमिलन करण्यासाठी वेळ मिळेल आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये दोन्ही कार्यकर्ते आता तात्कालून काम करतील अशी अपेक्षा असल्यामुळं हा निर्णय आत्ता घेण्यात आला सर विदर्भ विदर्भ तर मी जर या विदर्भाच्या जनतेचं भलं करायचं असेल तर वेगळा विदर्भ झाला तर या जनतेचं विदर्भाच्या जनतेचं जेवढं म्हणून ते महाराष्ट्रात राहून होणार आता हे काही जणांना आवडणार नाही ना मी स्वतः मा मुंबईकर आहे तरी मी म्हणतो कारण मी जे काही अभ्यास केलेला आहे की विदर्भामध्ये गडचिरोली चंद्रपूर आणि तो संपूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे खनिज संपत्तीने एवढा प्रचंडपणे हे आहे आणि त्याच्यावरती आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर ठिकाणी फारशी जंगलं नाहीत परंतु आज जी या इथे प्रत्येक स्टेटला एक पर्सेंटेज आहे जंगलांचं जे ठेवावं लागतं त्याच्यातल्या सर्वात जास्त पर्सेंटेज या इथे असणाऱ्या म्हणजे विदर्भामध्ये ही जंगलं लादून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एकही जंगल सापडणार नाही सर्व ही विदर्भात टाकलेली आहेत आणि त्यामुळे तो नो डेव्हलपमेंट झोन झाला आहे आणि तो नो डेव्हलपमेंट झोन झाल्यामुळं विदर्भामधला कार्य म्हणजे जनतेची जी प्रगती व्हायला पाहिजे कारण इथे असणारे मिनल्स आहेत इतर अनेक गोष्टी आहेत म्हणजे माझ्याकडे जर सर्वे आहे या इकडच्या संपूर्ण विदर्भातल्या गडचिरोली चंद्रपूर इथं याच्यामध्ये तुमच्याकडे असणारे प्रचंड प्रमाण अत्यंत सुंदर असे ग्रॅनाईट्स आहेत तिथे अत्यंत रेअर अर्थ म्हणजे मिनल्स आहेत आता खास करून त्या ते डेव्हलप करण्यासाठी काही महामार्ग का भरवले जातात कोणासाठी तरी तो वेगळा प्रश्न आहे तर त्यामुळं विदर्भाचा खऱ्या अर्थाने जर डेव्हलप करायचं असेल तर विदर्भ वेगळा झाला आणि त्याने जर इकडची रिझर्वे ही रिझर्वेशन त्यामुळे आपोआप कमी होतील त्यांच्यावर असणारे जंगल कमी होईल त्यांच्यावरचं आणि ते डेव्हलप झालं तर तुम्ही म्हणालात की समाज हा जो वंचित आहे पण तुमच्यामध्येच एवढ्या फाटपुट्या झालेल्याच आहे आणि आता तुम्ही म्हणताय की आपण समाजाला न्याय देऊ तर वंचित समाजाला आपण कधीपर्यंत न्याय देणार मॅडम या इलेक्शन मध्ये आपण पाहत की चांगल्या पद्धतीने आमच्या समाजाचा एक दुर्दैव म्हणजे आंबेडकर चळवळीचा एक दुर्दैव काय मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आंबेडकर चळवळीमध्ये कुठेही प्रत्येक जण नेता असतो आणि तो ऑल इंडियाचा असतो महाराष्ट्राचा असतो तो स्थानिक आपल्या विभागाचा किंवा आपल्या प्रभागाचा असा नेता कोणीच नाही प्रभागामध्ये काम करा आता मी पाहतो इतर सर्व पक्षाचे आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील सॅटर्डे संला त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन बसतात आमच्या कार्यकर्त्याला हे समजतच नाही तो असं समजतो की मी ऑल इंडियाचा नेता आहे चार माणसं बरोबर येतो रस्त्यावरचं काहीतरी आंदोलन करत राहतो हळूहळू आम्ही त्या कार्यकर्त्या समजवतो बाबा तू नेता नको बघा तू फक्त त्या विभागाचा जरी कार्यकर्ता झालास तर त्या इलेक्शन उभार असे तुला चार लोकं ओळखतील वोट्स मिळतील आणि तू इलेक्शनमध्ये काहीतरी रिझल्ट दाखवू शकतो या पद्धतीचं आम्ही प्रॅक्टिकली कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देत आहोत मला वाटतं की त्याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळण्याची शक्यता आहे दहा टक्के तो फक्त एकनाथ शिंदे बुजूर त्यांना ज्या मिळणारा जागा त्याच्यातले दहा टक्के आपण होतो आणि ते अजूनही कसं आहे आता आम्ही दोघांनी कुठेही दौरे काढले आहेत आमच्या आधी ठरलेलं आहे की पहिल्यांदा जिल्हावाद कार्यकर्त्यांचं मेळावे घ्यावेत दोन्ही ग कार्यकर्त्यांचे आणि त्यांनी एकत्र बसावं चर्चा करावेत आणि त्याच्यातून त्यांनी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवावं की इथे तुम्ही लढवा हो, इथे आम्ही लढवाव आणि हो। त्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीला वेळ काळ कसं आहे जेव्हा इलेक्शन जवळ येईल तेव्हा त्याला स्पीडअप करता येईल किती संघटनांचा सा सहभाग तुमच्या सोबत राहणार नाही माझ्याकडे आता अनेक छोट्या मोठे गट जण आता आमचे प्रफुलजी शिंदे आहेत ते मी मानवी आमचे पूर्वीचे अध्यक्ष होते आमचे आमचे वाकिक हे बी मार्गीचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अनेक अनेक पक्ष अनेक गट अनेक मंडळी आमच्याकडे आता येत आहेत या युतीनंतर आणि रिप्लेसन अत्यंत ताकदीने यावेळेस तुम्हाला इलेक्शनमध्ये लढताना दिसेल भीम आपण आज पाहिलंय ज्या पद्धतीने राजकारणामधली राजकीय मंडळी एकूण तिकडून जात आहेत पण आज तरी ते एकनिष्ठ आहेत आणि एक आहे की सर्व लोक जे कोणी आहेत ते आंबेडकरी चळवळशी एकनिष्ठ आहेत हे महत्त्वाचं आणि ते, महत ते आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ असल्यामुळे जोपर्यंत मी आंबेडकर विचाराशी एकनिष्ठ असेल तोपर्यंत माझ्याबरोबर एकनिष्ठ राहतील अशी माझी अपेक्षा आहे